की आता आपण सुद्धा मतदारसंघ 20 वर्षाने, 22 वर्षाने, 10 वर्षात विकसित मतदारसंघ करू शकतो, कारण अशा प्रकारचे लोक आपल्या देशामध्ये आणि आपल्या भागामध्ये आणि आपल्या सान्निध्यात आहेत, संवादामध्ये आहेत. आणि म्हणून पुढचं भविष्य जळगाव जामोद संग्रामपूरचं निश्चित मग पलांदोकर साहेबांनी विनंती करणार आहे, सरांनासुद्धा, की अशी एक अकॅडमी, जागा आम्ही देऊ, पण अशी अकॅडमी काय एक अकॅडमी करून चालणार नाही. ज्या माणसामध्ये शक्ती आहे, काम करण्याची स्फूर्ती आहे, त्या माणसाने कधी थांबायचं नसतं किंवा एका गोष्टीमध्ये अडकून पडायचं नसतं. आता इथं आहे, त्यांचा मुलगा आहे, गणेश आहे, हे बघत राहतील. अब नई शाखा और कुछ आगे बढ़ना है आणि निश्चितपणे त्यामध्ये 100% डेडिकेशन, डिवोशन हे माझं राहणार आहे. एक चांगली अकॅडमी अजून. आणि एकतर सातपुडा पर्वत आहे, अंबाबारवा अभयारण्य आहे, ग्रीनरी एकदम सुंदर आहे. त्यामुळे अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये की जे डेहराडूनचं आपण स्वप्न बघतो, तिथं बघतो पचगणी, तर तेच वातावरण तिथंही आहे. त्यामुळे अशा एरियामध्ये एक चांगली अकॅडमी व्हावी त्यासाठी त्यांनी प्रयत्न करा. आम्ही सगळं सोबत राहू. एक चांगली अकॅडमी.